राजकीय वर्तुळातून आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. कुडाळमध्ये माजी आमदार वैभव नाईक यांना मोठा धक्का बसलेला आहे. Kudal नगर पंचायतीचे महाविकास आघाडीचे सात नगरसेवक यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे पाच तर काँग्रेसचे दोन असे एकूण सात नगरसेवक यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये नगरसेवकांसह अनेकांनी भाजपात प्रवेश केला. भाजपने उद्धव ठाकरे यांच्या सेनेला कुडाळमध्ये मोठं खिंडार पडलेलं आहे, त्यामुळे वैभव नाईक यांना हा मोठा धक्का मानला जातोय. तर कुडाळमध्ये माजी आमदार वैभव नाईक यांना मोठा धक्का बसलेला आहे. Kudal नगर पंचायतीचे महाविकास आघाडीचे सात जे नगरसेवक आहेत त्यांनी आता भाजपात जाहीर प्रवेश केलेला आहे आणि त्याचमुळे कुडाळमध्ये हा मोठा धक्का ठाकरे गटासाठी मानला जातोय. यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे पाच तर काँग्रेसचे दोन असे एकूण सात नगरसेवक आहेत आणि त्यांनी कालच आता रवींद्र चव्हाण आणि मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. तर एकंदरीतच ठाकरेंच्या सेनेला कुडाळमध्ये मोठं खिंडार भाजपनं पाडलेला आहे, त्यामुळे वैभव नाईक यांना हा मोठा धक्का मानला जातोय. नितेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये अनेक नगरसेवकांनी यामध्ये प्रवेश केलेला आहे. या सगळ्या संदर्भात सातत्यानं बैठका सुद्धा सुरू होत्या. अनेक पदाधिकाऱ्यांनी, नगरसेवकांनी आपली नाराजी ही बोलून सुद्धा दाखवलेली होती. गुरुप्रसाद दळवी आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. गुरुप्रसाद, आपण पाहतोय कुडाळमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय, अधिकचे काय घडामोड?
नक्कीच ऋतुजा, बघायचं झालं तर एकंदरीत गेले कित्येक दिवस भाजपमध्ये आणि उबाठा सेनेमध्ये काही वाद चालू होते आणि प्रवेशाची मात्र तयारी चालू होती. काल पालकमंत्री नितेश राणे असतील, रवींद्र चव्हाण असतील, यांनी मात्र काल भाजपचा सिंधुदुर्ग नगरीमध्ये मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये जवळजवळ कुडाळचे जे उबाठाचे जे नगरसेवक आहेत त्या पाचही नगरसेवकांनी त्याच्यामध्ये प्रवेश केला. त्यामध्ये दोन जे होते ते काँग्रेसचे होते आणि ते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात माजी आमदार वैभव नाईक आहे यांना फार मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ऋतुजा.